नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण ना फ्लॉवरपासून अशी एक मस्त भन्नाट रेसिपी बघतोय. ही रेसिपी मुलांच्या सगळ्यात आवडीची रेसिपी असणार आहे. ही रेसिपी पाहण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात.
तर आता इथं बघा, एक मी फ्लावर घेतला होता आणि फ्लावर अशा पद्धतीनं मी नीट करून घेतला. फक्त नीट करून त्याची जी फुलं असतात ना थोड्या मोठ्या आकारामध्ये मी करून घेतली, जेणेकरून जेव्हा आपण ही रेसिपी बनवू ना तेव्हा ते अगदी मस्त दिसेल. आता हा फ्लावर आपण ब्लांच करून घेतो. तर त्यासाठी एका मोठ्या कढईमध्ये मी दोन ग्लास पाणी घातलं, पाव चमचा मी मीठ घातलं. आता पाण्याला आपण चांगली अशी उकळी येणार आहे. पाण्याला चांगली उकळी आली की जो काही आपण फ्लावर करून घेतला होता संपूर्ण फ्लावर आता आपण पाण्यामध्ये घालून मीडियम गॅसच्या आचेवर त्याला पाच मिनटं उकळी येईपर्यंत फक्त ब्लांच करून घेणार आहोत. आता बघा, पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. तर आता आपण हा जो फ्लावर आहे तो एका साईडला करून घेणार आहोत. फ्लावर हा पूर्णपणे ब्लांच करून झाला की तो एका साईडला ठेवायचा. त्यानंतर इथं बघा, मी एका बाउलमध्ये अर्धी वाटी इतकं दही घेतले. ह्यामध्ये आता आपण काही मसाले घालूयात. सुरुवातीला पाव चमचा हळदपूड घातली, त्यानंतर एक ते दोन चमचे काश्मीरी लाल तिखट वापरतोय, एक मोठा चमचा मी धनेपूड वापरली, त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला आणि पाव चमचा आपण यामध्ये जिरेपूड वापरतोय, पाव चमचा आपण काळी मिरची पूड वापरतोय, चवीनुसार मीठ घालायचं. बारीक चिरून घेतलेली कढीपत्त्याची सात ते आठ पानं घातली आणि एक लिंबू रस घातला. एक मोठा चमचा आलं लसूणची पेस्ट वापरतोय. आता हे जे सगळे मसाले आपण दह्यासोबत चांगले मिक्स करून घेणार आहोत. काश्मीरी लाल तिखटमुळे ना रंग अगदी मस्त येतो. तुम्ही बघू शकतात आपण दह्यासोबत हे सगळे जे मसाले वापरले होते ते छान असे मी मिक्स करून घेतलेले आहेत आणि रंग देखील अगदी अप्रतिम असा रंग आलाय. आता हे सगळे मसाले मिक्स करून झाले की ह्यामध्ये आपण अर्धी वाटी इतकं तांदळाचं पीठ घालतो. त्यानंतर एक वाटी आपण ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर किंवा कॉर्नस्टार्च घालतोय. कॉर्नफ्लॉवरमुळं काय होतं तर रेसिपीला छान कुरकुरीतपणा येतो आणि तांदळाच्या पिठामुळे मस्त असं बाइंडिंग येतं. आता हे मसाले आपण जे मगाशी मिक्स केलं होतं ना, ते तांदळाच्या पिठासोबत चांगले मिक्स करून घेणार आहोत आणि लागेल असं पाणी घालून ना ह्याची एक थोडी घट्टसर अशी एक पेस्ट करून घेणार आहोत. लक्षात ठेवा, जेव्हा पाणी घालतो ना तेव्हा खूप जास्त पाणी नका घालू, कारण खूप पातळ झालं तर पुन्हा आपल्याला थोडं तांदळाचं पीठ ह्यामध्ये घालावं लागेल. साधारणपणे मला हे जे पीठ आहे ते भिजवण्यासाठी अर्धी वाटी आणि दोन मोठे चमचे इतकं पाणी लागले.
आता हे अगदी परफेक्ट असं मी हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता खूप घट्टही नाही आहे आणि खूप पातळही नाही आहे. तर अशा पद्धतीनं आपण हे जे बॅटर आहे ते बनवून घेतलं. आता बॅटर अगदी परफेक्ट बनवून घेतल्यानंतर जो काही फ्लॉवर आपण ब्लांच करून घेतला होता तर तो संपूर्ण फ्लॉवर आता आपण ह्या मिश्रणामध्ये अशा पद्धतीनं घालून घेणार आहोत. आता हा सगळा मसाला आपण फ्लॉवरसोबत छान असा मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओ झाले त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच तुमच्यामध्ये बघायला मिळतील. तर आता तुम्ही बघू शकता जो काही आपण सगळा मसाला घेतला होता तो फ्लॉवरसोबत ना अगदी मस्त कोट झालेला आहे. बघता क्षणी तो असं वाटेल की आज आपण नॉनव्हेजचीच काहीतरी रेसिपी बनवतोय. जेव्हा तुम्ही ही रेसिपी मुलांना बनवून द्याल ना तेव्हा मुलांना कळणार पण नाही की ह्यामध्ये आपण फ्लॉवर वापरला. तर हे सगळं छान असं मॅरिनेट करून झालं की गॅसवरती मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं कडकडीत तापलं की गॅस थोडासा मीडियम करायचा आणि ह्यामध्ये आता आपण जे काही फ्लॉवरचे मॅरिनेट करून घेतलेले ते आपण अशा पद्धतीने तेलामध्ये सोडून घेतोय. फक्त तेलामध्ये सोडताना एकच गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे अगदी लागून लागून हे फ्लॉवरचे आपण जे सिक्स्टी फाय बनवतोय ते न सोडता थोडेसे लांब लांब सोडा, कारण कॉर्नफ्लॉवरच्या पिठामुळे ना ते एकमेकांना चिकटण्याची शक्यता असते. तर आज आपण ना गोबी सिक्स्टी फाय बनवतोय. बरेचदा आपण चिकन सिक्स्टी फाय मुलांना आवडतं म्हणून बाहेरून आणतो किंवा घरीही बनवतो, पण जर आपल्याकडे फ्लॉवर असेल आणि भाजी खाऊन कंटाळा आला असेल ना तर असं मस्तपैकी हे गोबी सिक्स्टी फाय नक्की बनवू शकतो. रेसिपी खाताना कुणाला कळणार पण नाही की ही व्हेज रेसिपी आहे, इतकी मस्त चटपटीत लागते. मुलं पण ना अगदी आनंदाने एन्जॉय करत रेसिपी करतील याची मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देते. आता बघा मीडियम गॅसच्या आचेवरती ना अगदी छानपैकी असं हे कुरकुरीत होईपर्यंत आपण फ्राय करून घेणार आहोत. बऱ्याच जणांना मुलं संध्याकाळच्या वेळी हट्ट करतात की काहीतरी बनव ना, काहीतरी बनव, तर त्यावेळी अशी रेसिपी जर आपण करून देऊ ना तर अप्रतिम लागते. आता हे बघा गोबी सिक्स्टी फाय भरपूर कुरकुरीत झाले ना, सगळ्यात लास्ट स्टेपला थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकायची आणि एक हिरवी मिरची उभ्या आकारामध्ये चिरून घेतली होती तर ती टाकली. आता दोन मिनिटं तेलावरती हे सगळं बघा फ्राय करून घ्यायचं. सिक्स्टी फायमध्ये ना कढीपत्त्याचा वापर भरपूर असतो, त्यामुळे त्याचा फ्लेवर अगदी अप्रतिम लागतो, म्हणून आपण ह्यामध्ये देखील कढीपत्ता भरपूर वापरला. आता हे छान असं कुरकुरीत झालं की आपण तेल निथळून हे सगळे जे गोबी सिक्स्टी फाय करून घेतलेत हे एका टिश्यू पेपरवरती काढून घेणार आहोत. आणि अगदी अशाच पद्धतीने आपण राहिलेले देखील गोबी सिक्स्टी फाय फ्राय करून घेणार आहोत.
रेसिपी अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्ही अगदी केव्हाही घरामध्ये नक्की बनवू शकता. जर तुम्ही ही रेसिपी करून पाहिलीत आणि तुम्हाला जर आवडली तर मला नक्की कमेंटमधून सांगायला विसरू नका आणि व्हिडिओला एक लाईक करून तुमच्या नातेवाईकांमध्ये आणि फ्रेंड सर्कलमध्ये देखील शेअर करायला देखील विसरू नका. तर अगदी मस्तपैकी असे कुरकुरीत असे आपले हे गोबी सिक्स्टी फाय तयार झालेले आहेत. अगदी अप्रतिम दिसतात. बघताना असं वाटतं की आपण चिकन सिक्स्टी फाय किंवा नॉनव्हेज असं काहीतरी फ्राय रेसिपी बनवले. अगदी मस्त टेम्पटिंग लागते. तुम्ही मुलांसाठी, किटी पार्टीसाठी किंवा काहीतरी वेगळं खावं असं वाटते त्यावेळी पण नक्की अशी ही रेसिपी बनवू शकता. अप्रतिम लागते. टोमॅटो केचप किंवा शेजवान सॉस सोबत नक्की सर्व करून बघा. तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की लाईक करून छान कमेंट्स पण करा.
तर तुम्हाला आजची ही फ्लॉवरची भन्नाट रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटू अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, स्वतःची काळजी घेत राहा.